एकाने DM केलाय आणि एकाने DM दाखवलाय.
दाखवलंय.
ह्याच्यामध्ये फरक असतो बघा. हे दुबई मॉलला मला भेटले आहेत सगळे पुणेकर.
खरंच.
खरंचला भेटायला आलेत आणि असे मला DM खरंच येतात बघा तुम्ही. मी असंच नाही बोलत.
तुम्हाला खास भेटायला आलो.
ओके, थांबा.
हा, DM बघा, ज्योतीचे DM.
दोन मिनिटं थांबा, थांबा, गॉगल घालून.
गॉगल घालून आता DM येणार आहे बघा. मला DM करणारे गॉगल घालून कसे दिसतात बघा. ओ हो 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 हो, हे काय केलं तुम्ही? थीम चेंज केली. आहाहा.
ही त्यांची बायको आहे.
अच्छा, ही त्यांची फॅमिली आहे सगळी. कोथरूडचे आहेत ना?
कोथरूडी.
कोथरूडचे कोण कोण आहेत मला जरा DM करून सांगा जरा, आणि यांना ओळखता का ते पण सांगा. बघा, ही सगळी पुण्याची गँग आहे आणि हाच तो DM करणारा मला. आणि मी काय बोलते व्हिडिओ मध्ये?
खरंच.
खरंच.